राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, ज्यांनी तुम्हा आम्हाला स्वराज्य निर्माण करून दिलं छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी स्वराज्य पुढे चालविलं वाढविलं छत्रपती संभाजी महाराज, ज्यांच्या योगदानामुळे तुमच्या घरातली मुलगी आणि माझ्यासारखा दादा शिकू शकला असे महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, कसेल त्याची जमीन राहील त्याचा घर हा कुळ कायदा निर्माण करून तुम्हा आम्हाला जमिनीचं आणि घराचं मालक करणारे विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकनेते नारायण नागू पाटील, लोकनेते दिबा पाटील, लोकनेते दत्ता पाटील या संपूर्ण महापुरुषांना तथा ज्यांना आम्ही गुरु मानतोय ते प्रथमेश दादा आणि रोशन पाटील त्यांचे गुरु स्वतः asim sarode साहेब, शिवसेना या रायगड जिल्ह्याचे धडाडीचे आणि ज्यांची लहान वयातूनच संघर्षामध्ये सुरुवात झाली असे बेटकर साहेब आणि या विचारपीठावर उपस्थित स्वतः या समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि या सभागृहामध्ये प्रत्येक पक्षाचा सभासद, कार्यकर्ता आणि सामाजिक बांधिलकी म्हणून गावागावातून हिरारीनं सहभाग घेतलेल्या सर्व महिलांसाठी, युवकांसाठी एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण अभिवादन करूयात. बांधवांनो, या सभेसाठी रायगड जिल्ह्यातून जे स्वयंसेवक या ठिकाणी आले, किंबहुना या स्थानिक विभागातून जे युवक आज या सभेसाठी गेली 20 दिवस अहोरात्र प्रयत्न करतायत, त्या दादांचं सर्वांचं मी धन्यवाद व्यक्त करतो. आजच्या विचारपीठावरती या महाराष्ट्राचा बुलंद आवाज, ज्यांच्याकडे कायद्याच्या दृष्टिकोनातून आणि चौकटीतून संपूर्ण शिवसेना असेल, सर्व पक्षाचे कार्यकर्ते असतील, एक आशेने पाहत आहेत, अशी व्यक्तिमत्व ज्यांनी अनेक लढ्यामध्ये यश संपादन केलेलं आहे, असे asim sarode साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. या सभागृहाचा काल नियोजन करत असताना समितीच्या वतीनं ठरवण्यात आलं की या ठिकाणी रात्री 12:30 वाजता मीटिंग झाली आणि त्या मीटिंगमध्ये असं ठरवण्यात आलं कार्यकर्त्यांच्या वतीनं की सर्व पक्षाचे मोठमोठे पदाधिकारी, तालुक्याचे पदाधिकारी, जिल्ह्याचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे विचारपीठावर सन्माननीय asim sarode साहेब जे मुख्य मार्गदर्शन करणार आहेत त्यांचं स्वागत होईल आणि जे पक्षाचे प्रतिनिधी पाठिंबा देणार आहेत त्या पक्षाच्या सर्व पक्षाच्या प्रतिनिधींचा आपण त्या ठिकाणी सन्मान करून त्यांना मनोगत देणार आहोत. अशा प्रकारची रात्री 12:30 वाजताची या समितीच्या बैठकीमध्ये नियोजन झालं आणि ते नियोजन करून सर्व साक्षीनं आपण आजचा सभागृहातला कार्यक्रम संपन्न करत आहोत. मी ज्यांना आपण आदर्श मानतो माझे बेटकर साहेब, मी रायगड जिल्ह्यातला आहे, पण मी तुमची स्वतः दिलगिरी व्यक्त करतो की रात्री 12:30 वाजता मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकलो नाही, पण पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये बेटकर साहेबांचा टाळ्या वाजून आपण पाहिजे सन्मान करू, पण सर्वांमध्ये ही भावना असू द्या की आपण सर्वांना एकत्र घेऊन चालणारी पोरं आहोत. सन्माननीय प्रथमेश गावणकर साहेब यांचे 4-5 दिवस झाले अपप्रचार सुरू आहेत यांना आग लागली बुडाला ह्यांच्या, त्यांना माहिती आहे इथं नेतृत्व करणारा एकमेव प्रथमेश गवाणकर दिसतोय, त्याला थांबवा. त्याला थांबवलं तर कदाचित हा कार्यक्रम थांबेल. पोलिसांनी आम्हाला येऊन चांगले सर्टिफिकेट दिले काल, तरी आम्ही कुणाला घाबरत नाही, कारण या देशाचा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमच्या पाठीशी संविधान घेऊन उभे आहेत, ह्याचा आम्हाला अभिमान आहे. आम्ही संविधानाच्या चौकटीमध्ये काम करणारी पोरगा आहोत. आज मुंबई उच्च न्यायालयामध्ये भांडत असताना, कोर्टामध्ये अग्रीमेंट करत असताना, जज पासून सर्वसामान्य नागरिकापर्यंत सर्वांसाठी भारताचं संविधान हे समान आहे आणि त्याच्या बलावर आपण एकत्र सर्वजण आलेलो आहोत. ही साधारण बाब नाही आहे. काल आम्हाला पोलिसांच्या माध्यमातून जी नोटीस दिली, आम्हाला त्याचा अभिमान आहे, कारण आमचे पोलीस प्रशासन आमची काळजी घेत आहे. आतापर्यंत ताफ्याची गाडी कधी दिसली नाही. 6 महिन्यामध्ये 3 आंदोलनं रोशन पाटील, प्रथमेश गवाणकर गावागावात फिरून आम्ही करतोय. काका आहेत स्वतः या ठिकाणी, नांदिवडीच्या लोक या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आमचं पहिलं आंदोलन हे नांदिवडीचं यशस्वी झालं, त्याचं कारण संविधानाच्या चौकटीत आम्ही लढलो. नांदिवड्यामध्ये गॅस टर्मिनल आलं आणि जिंदालच्या माध्यमातून 1981 ते 82 मध्ये डायरेक्ट थेट खरेदी झाली. आज हजारो एकर जागा जिंदलकडे असताना आज स्थानिक पालकमंत्री असतील, स्थानिक नेते असतील किंवा शासन असेल, का जबरदस्ती करत आहे? जिंदलकडे पर्यायी जागा आहे, JSW कडे पर्यायी जागा आहे. पर्यायी जागा असताना देखील त्या ठिकाणी MIDC चा घाट घातला जात नाही. पण सर्वसामान्यांच्या शेताचा हा भाताचा दाना ज्याच्या ताटात येतो तो ताट यांना हिसकावून घ्यायचा आहे का? बेटकर साहेबांनी सांगितलं, तुम्ही गुलाम व्हाल, तुमच्या पिढ्यान पिढ्या गुलाम होतात. प्रथमेश दादा सांगतात, तुम्ही स्वतंत्र व्हाल तर पिढ्यान पिढ्याचे स्वतंत्र राहाल. हा विचार आपल्याला जनमानसात पोचवायचा होता. हा बाहेर बॅनर लागले जन आक्रोश सभा म्हणून, आणि सभागृहात आपण बॅनर लावलाय जनसंवाद सभा, कारण सन्माननीय आसिम साहेबांसोबत आम्हाला संवाद करायचा आहे की साहेब आम्हाला योग्य दिशा द्या, आम्हाला मार्गदर्शन करा. प्रथमेश गवाणकर सारखे युवक आज जेव्हा रस्त्यावरती उतरले, काल त्यांना शासन म्हणते कार्यक्रमाची परवानगी घेतली का, कार्यक्रमाचा परवानगा झाला का, परवानगीचे लेटर दिले, इश्यू केले, प्रांत मधून कॉल येतो. त्याचं कारण तुमची आमची ताकद यांना थांबवायची आहे. ती आज ताकद दिसून आली आहे सभागृहात. ही साधारण ताकद नाहीये. प्रथमेश गवाणकरांची गुंठाभर जागा इथे नाही, त्यांचा गाव MIDCच्या बाउंड्रीवर. पण आजची सभेची तयारी तुम्हाला कल्पना नाही. अरे स्वतःचे दागिने घाण ठेवून या पोरांची सभा भरवली आहे. हा दिबा पाटील आहे उद्याचा, हा खरा तर प्रभाकर पाटील आहे. का रायगड जिल्ह्यातल्या जमिनी वाचल्या, रायगड जिल्ह्यातले उरणकर असतील ते महाडकर असतील, उरणच्या टोकापासून पनवेलच्या टोकापासून आज करोडो रुपये आज भूमी अधिग्रहण कायदा आला 2013ला, 4 पट भाव त्यांच्या पदरात पडला. त्या दिबा पाटलांचा आदर्श आम्हाला डोळ्यासमोर घेऊन लढताना प्रथमेश गवाणकर दिसतात, म्हणून रायगडहून आम्ही कोणतीही अपेक्षा न करता या ठिकाणी येतोय. त्याचं कारण काय दादानो, किंमत ओळखा. नेतृत्व तयार करायला पिढ्याने पिढ्या जातात. एकमेव छत्रपती शिवाजी महाराज. अरे मोगल जहांगीर होते, देशमुखी होती, ते कुलकर्णी होती, सावकार पद्धत होती. कसायचं आम्ही मगता मात्र खोताला द्यावा लागत होता. शिवाजी महाराजांनी विचार नाही केला. शिवाजी महाराज तयार झाले, पाठीमागे तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, यसाजी कंक, जीवा महाला. अरे जीवाचं नाव शिवा करून लढतायत ढाली सारखे. त्या प्रथमेश गवाणकर साहेबांना तुम्ही ओळखलं पाहिजे. काल अपप्रचार केला मीडियावर. अपप्रचार काय, कोणता तरी स्वार्थ असेल. आमचा स्वार्थ आहे, आमचा स्वार्थ आहे. तो स्वार्थ कोणता आहे माहितीये का? आमच्या भाजीच्या देठाला आणि गवताच्या काडीला हात लावून द्यायचं नाही, हा आमचा स्वार्थ आहे. आणि त्यासाठी सभागृहात सभा आहे. आमचा विरोध कुणाला आहे? आमचा विरोध तुम्ही शेतकऱ्याला न जुमानता, कोणत्याही प्रकारची चावडीवर सभा न घेता, कोणत्याही प्रकारचा इथल्या अहो साधं ग्रामपंचायतीच्या सरपंचाला विचारात घेत नाही, ज्यांच्या हद्दीची तुम्ही जागा काढताय. मग सरपंच निवडून देते याचा अर्थ निवडणुकीचा भाग आहे. या देशामध्ये भारतीय संविधान आहे. संविधानाने सांगितलं गावाची समस्या असेल, ग्रामपंचायत असेल, तालुक्याची समस्या असेल, पंचायत समिती असेल, जिल्ह्याची समस्या असेल, जिल्हा परिषद असेल, तुम्ही या लोकशाही व्यवस्थेला मोडीत काढताय. सरपंचापासून जिल्हा परिषद, आणि तुम्ही तर प्रतिनिधित्व करताय, तुम्ही लोकशाहीचा घसा दाबताय. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की उद्याचा शेतकरी जगाचा पोशिंदा आहे. त्या जगाच्या पोशिंद्यावरती कधी कोणत्या प्रकारची समस्या उद्भवली, लोकसभा काम करेल, विधिमंडळ काम करेल, विधान परिषद काम करेल. दादांनो, सर्वात मोठी समस्या जर कोणती असेल ना, तर शिवाजी महाराज म्हणायचे, मी दिलेल्या जमिनी 24 सप्टेंबर 1674 राज्याभिषेकाला शिवाजी महाराजांनी दुसरा राज्याभिषेक केला. त्याची तारीख होती 24 सप्टेंबर 1674. 6 जून 1674 पहिला राज्याभिषेक. शिवाजी महाराजांनी दोन्ही राज्याभिषेकाला एक फतवा जाहीर केला आणि त्या फतव्यात सांगितलं, रयतेला जमिनी दान देत आहे, पण दान दिलेल्या जमिनी सावकारांना, खोतांना, मोगलांना गहाण ठेवण्यासाठी नसून त्या कसण्यासाठी आहेत, विकण्यासाठी नाहीत. आणि हे लोक काय म्हणतात, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो आणि सरकारमध्ये येतो. शिवराय सांगायचे जमिनी कसण्यासाठी आहेत, विकण्यासाठी नाहीत. आणि जिल्ह्याचं प्रशासन काय सांगते, जमिनी विकण्यासाठी आहेत. पुढचं तुम्ही म्हणा, कसण्यासाठी, कसण्यासाठी.
आज जमिनी विकणारा नेता होऊ शकतो, तर उद्याचा जमिनी वाचवणारा आपला नेता झाला पाहिजे. ही वास्तविक परिस्थिती आहे. दिबा पाटील शेतकरी होते, दत्ता पाटील शेतकरी होते. रायगड जिल्ह्यातले आम्ही आगरी कोळ्यांचे लोक आक्रमक आहोत. बेटकर साहेब सांगतात पालघरमध्ये तुम्ही फार मोठं आक्रमण करता. आक्रमक का होत माहितीये का? जमीन आमच्या हक्काची आहे, नाही कुणाच्या बापाची आहे. अरे तुम्ही आमचे सेवक आहात, मालक असल्याचा कधीही अहंभाव करू कायदा सांगतो तुमचे सेवक आहे प्रशासन. प्रशासनाला जबरदस्तीनं, जोर जबरदस्तीनं शेतकऱ्यांना विचारात घेतलं पाहिजे. जेव्हा ज्या ठिकाणी जनसुनावणी होणार होती, 300-350 महिला, जोरदार टाळ्या वाजवा या महिलांसाठी, प्रांत कार्यालयामध्ये जाण्याची हिंमत आहे. आम्ही सांगितलं नांगर हातात घेऊ, आम्ही सांगितलं विला हातात घेऊ आणि कचेरीवर येऊ. आजपर्यंत प्रशासनाने एवढी कधी दखल घेतली होती का जेवढी आजची दखल आपल्या कार्यक्रमाला आहे? त्याचं कारण तुम्ही प्रामाणिकपणे आज सभागृहात रॅलीच्या माध्यमातून आलात. asim sarode साहेब, रॅली निघाली, रॅली निघाली, मार्केट पूर्ण जाम झालं. म्हणजे प्रत्येकाच्या मनामध्ये भावना आहे की आम्हाला आमची जमीन द्यायची. आणि हे 4-5 दलाल त्या ऑफिसमध्ये जातात आणि काय सांगतात, नाही आम्ही MIDC चे समर्थक आहोत, तुमचा इथं गुंठा नाही. आणि ते काय सांगतात, आम्ही MIDC चे समर्थक आहोत. माझा तुम्हाला पहिला प्रश्न आहे, MIDC माझ्या वडखल विभागात आली, जिथे मी राहतो, माझ्या 11 गावाची जमीन, जवळजवळ 3000 एकर जमीन MIDC अंतर्गत JSW ला देण्यासाठी शासनाने भूसंपादनासाठी नोटीस इश्यू केली. चावडीवरती जेव्हा जनसुनावण्या लागल्या, सर्व लोकांनी प्रश्न उपस्थित केला, अरे आम्हाला जमीन विकायचीच नाही तर जमीन घेताय का? तर शासन काय सांगते, तुमच्या मुलांना रोजगार देऊ, तुमच्या मुलांचे उद्योग उभे करू, तुमच्या महिलांना लोकांची भांडी घासण्याची आवश्यकता. तर मी म्हटलं, अहो साहेब, वडखलमध्ये 2025 ला भूसंपादन करताय, पण सन 2005 ला ज्या MIDC भूसंपादन केला त्यांची मुलं आजही मेस्तरी, हातकाम, बिगारी काम करतात, त्यांना रोजगार कुठे गेला? आम्ही म्हटलं मागच्यांची आश्वासनं पहिले पूर्ण करा, नंतर नवीन भूसंपादन करा. अरे त्या कोयनावाल्यांच्या जीवावर, कोयना प्रकल्पग्रस्ताच्या जीवावर 1952 नंतर तो प्रकल्प डॅम महाराष्ट्रातला सर्वोत्तम डॅम म्हणून विकसित झाला. ती कोयन्याची लोक, विधिमंडळाचं आता अधिवेशन चालू आहे, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन घेतात आणि ते लोक आझाद मैदानला असतात. मैदान आझाद आहे, पण लोक आपण आजही गुलाम आहोत. मुंबईमध्ये तर कधी दिल्लीमध्ये रामलीला मैदानला कोयन्याच्या लोकांना त्यांच्या 5-10 पिढ्या झाल्या आंदोलनच करतात, केलेलं भूसंपादन यांना न्याय देता आला नाही. अंतिम आणि शेवटचा मुद्दा, मी कायद्याच्या मुद्द्यावर का बोलत नाहीये, आम्ही asim sarode साहेबांना विनंती केली, गेले 3-4 महिने झाले सातत्यानं आम्ही त्यांच्याजवळ जाऊन बसतोय, चर्चा करतोय, मार्गदर्शन घेतोय. एक गोष्ट लक्षात ठेवा, छत्रपती शिवाजी महाराज उभे राहिले, मावळे घाबरले नाही. आज asim sarode साहेब आमच्या मागे उभे राहिले, आम्हीही कुठं डगमगणार नाही. का? कायद्याच्या चौकटीमध्ये आपण काम करतोय. आम्हाला कुणाचं हिसकावायचं आणि आमचा हिस्सा आम्हाला कुणाला द्यावाचा? आगरी भाषेत एक म्हण आहे, आमचाच मासा आणि आमचाच भाता घेतो आता बघतो कसा. म्हणजे आम्ही जेव्हा संघर्षाला उभे राहिलोय, नांदिवड्याच्या लोकांचं आंदोलन आपण यशस्वी केलं, नांदिवड्यातल्या लोकांना धमकावलं, नांदिवड्यातल्या लोकांमध्ये फूट पाडली, तुमच्यामध्ये पण उद्या फूट पाडण्याचा प्रयत्न होईल. पण इथे या, ते केवळ प्रथमेश दादांसाठी नाही, तर आपली जमीन वाचवण्यासाठी, आपला हक्क वाचवण्यासाठी, आपला घर अबाधित ठेवण्यासाठी आणि उद्याच्या पिढ्यांसाठी या सभागृहात तुम्ही बसलात. लक्षात ठेवा, केवळ एका व्यक्तीसाठी नाही. अंतिम मुद्दा सर्वांनी गांभीर्याने ऐका. दादानो, पार्श्वभूमी कोणती आहे? ह्याच रत्नागिरी जिल्ह्यात आणि ह्याच वाटदमध्ये आता एक कार्यकर्ते भेटले ज्यांनी नारायण नागू पाटलांसोबत खोती विरोधी आंदोलनात या ठिकाणी सहभाग घेतला. म्हणजे या जमिनी फुकटात नाही मिळाल्या तुम्हाला. हे जे खोत बसले तर आपल्या डोक्यावर, हे पूर्वीपासून खोत आहे तो. या खोतांनी काय केलं, या सावकारांनी काय केलं? 2 बिघा जमीन, पोरीचं लग्न करायचा, 20 रुपयाची गरज आहे, सावकार म्हणायचा आणि मग तुझा सातबारा. मग कालांतराने त्या सातबाऱ्याचा मालक सावकार झाला आणि आम्ही कुलाचे झालो. आज रत्नागिरी जिल्ह्यात 70% आपला बहुजन समाज हा कुलाचाच आहे. उद्या MIDC आली तर 60% हिस्सा मालकाला, 40% हिस्सा त्याच्यामध्ये जमीन तर गेलीच, जमीन तर गेलीच. म्हणजे सन्माननीय उदय सामंत साहेब, जर आपण लाईव्ह कार्यक्रम पाहत असाल तर आपल्याला विनंती नाही, सूचना आहे, आपण आता विधिमंडळात अधिवेशन घेताय, त्या अधिवेशनामध्ये मुद्दा मांडा. तो मुद्दा कोणता मांडा की गेल्या आम्ही जवळपास 75 वर्षापासून जो कुळ कायद्याची अंमलबजावणी 3 एप्रिल 1957 ला मुंबई कुल वहिवाट कायदा तयार केला आणि शेतकऱ्यांना सांगितलं, गावचा सरपंच, तलाठी, तहसीलदार, पंच कमिटी बसेल, ती पंच कमिटी गावागावात जाईल आणि ज्याची जागा आहे, जो पिढ्याने पिढ्या कसतोय ती जागा आणि पिढ्याने पिढ्याचं राहणारं घर, ती कमिटी त्याच्या चावडीवर नावे करेल. झाली का? जोरात झाली का? अहो MIDC जाऊ द्या साहेब, तुम्ही जर आमच्या मतावर निवडून जाता तर तुम्ही फक्त विधिमंडळात एवढाच विषय मांडा की कुळ कायद्याच्या जमिनी नावे करा. अरे मागचं राहिलं बाकी आणि पुढचं फक्त करायचं, हे फार मोठी इतिहासातली आमची धोकेबाजी आहे. अंतिम मुद्दा तुम्हाला सांगतोय, त्या लढ्यामध्ये तुमचे पूर्वज होते. मला फक्त एक प्रेरणा म्हणून तुम्हाला समोर बोलायचं होतं. त्या लढ्यामध्ये आपले पूर्वज होते, आपला खापर पंजोबा.
पंजोबा लढला या वाटदच्या जमिनी वाचाव्या म्हणून, सावकारांच्या हातातला घेण्यासाठी लढल्या. आणि घोषवाक्य काय वापरलं? कसल त्याची जमीन आणि राहील त्याचा घर. अरे कसणाऱ्या लोकांनी जमीन नावे करून घेतली. आता नवीन सावकार म्हणून, नवीन खोतशाही म्हणून MIDC आमच्या माथ्यावर मारायची. आमची शासनाला विनंती आहे, आम्हाला प्रदूषणकारी प्रकल्प 6 महिन्यापूर्वी साहेब तुम्ही एक कॉन्फरन्स घेतलीत आणि त्या 6 महिन्यापूर्वी कॉन्फरन्स मध्ये काय सांगितलं? MIDC अंतर्गत डिफेन्सचा प्रोजेक्ट येतोय. आता डिफेन्स मध्ये कोण लागतो? बायो असेल, केमिस्ट्री असेल, IT झालेला असेल, अशा हायर एज्युकेट मध्ये मास्टर असेल, इंजिनियर असेल, अशी पोरं. मी गावागावात दौरे केले ह्या 10 दिवसामध्ये. त्या गावांना विचारलं, का रे बाबांनो तुमच्याकडे अशी मुलं आहेत का? तर उत्तर काय येतं? साहेब मागची पिढी थम्सअप होती, आताची 10वी पर्यंत आहे. आणि एका दोन मिळले तर IT engineer आहेत, कम्प्युटर इंजिनियर आहेत, बाकीची मुलं फार काय. म्हणजे इथं पुन्हा परप्रांतीय लोक आमच्या माती आणायची, जागा आमची, जमीन आमची, कंपनी आमची, मॅनेजमेंट आमची, पण त्याच्यामध्ये बसलेले मॅनेजर पासून ते उच्च पदापर्यंत साहेब कुणाचे? बाहेरचे. आणि आम्ही काय असणार? येऊ दे गाडी, येऊ दे गाडी, हलू ठोक, जोरात ठोकली तर माझा पैसा, पगारातला पैसा. म्हणजे जमीन आमची, कंपनी आमची, जागा आमची. अरे आम्ही जमिनीचे मालक, आम्ही सन ऑफ the soil, आम्ही राजे. आणि आम्ही मात्र त्या दिवशी काय असणार? येऊ दे गाडी. हे इथपर्यंत यांना ठेवायचं आहे. अंतिम मुद्दा हाच आहे. आज राजपत्र जाहीर झाला. राजपत्राच्या अंतर्गत 30-35 लोकांना हे लोक लोकप्रतिनिधी आम्हाला काय सांगतात का, आसिम सर 2 दिवसापूर्वी यांनी काय सांगितलं माहितीये का? तू वयानं लहान आहेस, तू रायगडमध्ये आहेस ना, इकडे येऊ नकोस. आता मेसेज दाखवला तर परत ज्यांनी पाठवला त्याला वाटलं एवढी पण बदनामी नव्हती माझी करायला पाहिजे होती, रोशन केली पण थोडीशी ठीक होती. त्यांना आम्ही इथून सांगतो, त्यांना इथून काय सांगतो माहितीये का, आम्ही त्यांचे वारसदार आहोत, ते जिवंतपणी घाबरले नाहीत म्हणून मेल्यानंतर ते आज आमच्या जिवंत आहेत, लक्षात ठेवा. आम्ही त्यांचे वारसदार आहोत, ते घाबरले नाहीत, रडले नाहीत, भिले नाहीत. आमचा विरोध आमच्या हक्कासाठी आहे, आमचा विरोध आमच्या स्वाभिमानासाठी आहे, आमचा विरोध आमची जमीन वाचवण्यासाठी आहे. प्रथमेश गावणकर लढतायत. अरे स्वतःचे दागिने 2 दिवसापूर्वी बँकेत गहाण ठेवणारा माणूस, मी सभागृहात का रेकॉर्डवरती आलं पाहिजे. जेव्हा इथून पुढे 10 पिढ्या बघतील, अरे आमच्या MIDC भूसंपादन चालू होतं, कोण लढला त्याच्यासाठी? तर तुमच्या आमच्यासारखी लोक लढलेत म्हणून आज सर्व्हिस सिस्टम इथं उभी केली. अरे सामान्य कुटुंबातला पोरगा एवढं सर्व उभं करू शकतो. बेटकर साहेब आम्हाला बोलले काय मदत तुम्हाला करू का, तर आम्ही म्हटलं साहेब हा लढा शेतकरी. बेटकर साहेब बोलले का नाही? तुम्ही बोलले, स्वतः बोलले मदत करू का, म्हणजे यांचं मन पण सर्वांचं मोठं आहे, सर्व लोक म्हणते मदत करू का, पण प्रथमेश गावणकर म्हणाले लढा शेतकऱ्यांचा आहे, लढा आपण शेतकऱ्यांनाच लागेल आणि त्यासाठी सर्वांनी याच्यामध्ये विशेष सहकार्य करावं लागेल. आम्ही रेकॉर्डवर आणलंय, तुम्हाला कल्पना नाही, रात्री 3 वाजता उचलण्याची भाषा चालू होती. मला बोलायचं इथं कदाचित का आम्ही सांगितलं अविनाश जाधवला उचललं, लय मोठी सभा मीरा भाईंदरला झाली, आम्हाला उचला, अजून मोठी सभा जिल्हा कचेरीवरती आमची लोक करतील, कराल का नाही? लढण्यासाठी आपण तयार आहोत कायद्याच्या चौकटीत. अरे कायदा आपला म्हणजे मी पीबी सावंत साहेबांची जेव्हा पुस्तकं वाचतो तेव्हा पीबी सावंत साहेब न्यायालयाचे न्यायाधीश उच्च न्यायालयाचे, ते सांगतात कायदा हा माणसासाठी आहे, माणूस कायद्याच्या चौकटीत जेव्हा राहतो तेव्हा कुणालाही त्याला घाबरण्याची गरज. बघा आज ईश्वराची कृपा, निसर्गाची कृपा की पावसाने सुद्धा आपल्याला साथ दिली. आपला लढा प्रामाणिक आहे, लक्षात ठेवा. माझ्या आया बहिणी सकाळपासून आल्यात, जाताना एवढंच आव्हान करायचं आहे, प्रथमेश गावणकर दादा हे लढत त्यांच्या शेवटच्या भाषणात त्यांच्या डोळ्यात पाणी आहे. डोळ्यात पाणी काय माहित आहे का? हे उभं करण्यासाठी ह्या 20 दिवसात काय करावं लागलंय याची किंमत आम्हाला माहिती आहे. आम्ही नांदिवड्याच्या टोकापासून त्या अगदी वाटतपर्यंत हा संपूर्ण पंचक्रोशी जेव्हा पिंजून काढला गावागावात, तेव्हा ही 35 लोक काल व्हॉट्सअपवर मेसेज करून सांगतात की काय होणार आहे ह्यातून, कोण येणार आहे ह्यातून, काय होणार आहे ह्यातून. मोगल सुद्धा शिवाजी महाराजांना असेच म्हणायचे, स्वराज्य व शिवाको स्थापित केलं का नाही, स्थापित केलं का नाही? आणि आमची पोरं IAS, IPS, ISI, IRS होतील. आज या कोकणमधला ओबीसी भूमिपुत्र डॉक्टर रवींद्र सिसवे हे मुंबईमधून ते कोकणाच्या टोकापर्यंत आयुक्त म्हणून काम करतात. सर्व होतं, फक्त करण्याची ताकद आपल्यात पाहिजे. जाता जाता एवढं तुम्हाला आव्हान करतो, asim sarode साहेब महत्वाचं बोलणार आहेत, सर्वांनी कानाच्या टोकापासून म्हणजे अगदी कानामध्ये जीव ओतून ऐकण्याचा प्रयत्न करा. का या सभागृहात गेल्यानंतर गावात जर कोणी विचारलं ना, काय र काय गेला होतास, त्याला सांगायचा आम्ही आमचं अस्तित्व वाचवायला गेलो होतो, तुमच्या उद्याचं पिढ्यांचं अस्तित्व वाचवायला गेलो होतो. आणि ते अस्तित्व उभं करण्यासाठी आपल्या पिढ्या अगदी इथं रावसाहेब किंवा सीके बोले साहेब यांनी खोतांच्या विरोधात लढे उभे केलेत. या चिपळूणच्या माळावर 1942 ला हे सर्व समाजाचे लोक आपण एकत्र आलो आणि घोषणा केली होती, ती जमीन वाचवण्यासाठी एकत्र आपण आलोय. मला एवढंच म्हणायचं आहे, प्रथमेश गावणकर दादांचे एकदा मला वाटतंय मी अंतःकरणातून अगदी सन्माननीय अतुल म्हात्रेंनी सांगितलं, काही कारणास्तव ते फॉरेनला गेले, ते म्हटले भाई जयंत पाटील रायगड जिल्ह्यात म्हटले, रोशन जरी जात असलास तरी त्यांना सांग उद्या काहीही लागलं तर टरकाच्या टरका भरून आम्ही माणसं घेऊन येऊ शकतो, एवढी ताकद त्यांना आपण देऊ, पण लढ्यात आपण सहभागी होऊ.
लढ्यात आपण सहभागी होत. आज ती 35 लोक म्हणतात, आणि मीडियावाल्यांनी प्रश्न केला मला मगाशी asim sarode सर, की लोक म्हणतात MIDCचं स्वागत आहे, ते 35 लोक आहे सर म्हटले, फक्त काय म्हटले, MIDCचं स्वागत आहे. तसं शिवाजी महाराजांसोबत सुद्धा अनाजी पंत होता, तो कुणाच्या बाजूने होता तुम्हाला माहिती आहे. तसे 35 लोक कृष्णा भास्कर कुलकर्ण्याची सरकी झाली. 10 नोव्हेंबर 1659 ला प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खान फाडला, पण शिवाजी महाराजांवरती एकमेव वार करणारा जर जीर्ण टोक नसतं, रुस्तामे जान नावाचा मुसलमान, ज्याने वाघनखा शिवाजी महाराजांना दिले आणि सांगितलं, शिवा तुमच्या सोबत घात होणार आहे. घात होताना अफजल खान उभा फाडला, फाडत असताना अफजल खान रडत बाहेर येतोय, पण सोबत अफजल खान गेला पण शिवाजी महाराज गेले नाही. हे पाहून कृष्णा भास्कर कुलकर्णी यांना आपल्या पेनातली तलवार बाहेर काढली आणि शिवाजी महाराजांच्या मस्तकावर मारली. जर थोड्या वेळात जीवा धावला नसता तर शिवा आपल्यातनं निघून गेला असता आणि ही रयत पुन्हा खचली असती. पण शिवाजी महाराजांना जिवंत ठेवण्याचं काम एका नाभिक समाजाच्या शिवानं केलं. म्हणून मन पडली होते जिवाजी, म्हणून वाचले शिवाजी. आज आपल्याकडं जे मार्गदर्शन आणि सभेचं आयोजन केलंय ही त्यांची प्रेरणा आहे. अनाजी पंतांच्या लाईन मध्ये राहू द्या, सावकारांच्या लाईन मध्ये राहू द्या, हे थोडेशा पैशावर बुट्ट चाटणारे लोक असतील, आम्ही कुणाची नावं घेत नाहीत, पण आज मीडियानं ह्या सभागृहात जरा दाखवावं. आज TV9 आहे, ABP माझा आहे, साम टीव्ही आहे, NDTV आहे. मीडियावाल्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. कदाचित आजची सभा या रत्नागिरी जिल्ह्यातल्या 15 वर्षातली सभा ही पहिली सभा आहे जी यांच्या विरोधात आक्रमकपणे आम्ही भूमिका मांडतोय आमची जमीन वाचवण्यासाठी. ही भूमिका मीडिया सुद्धा म्हणाला आतापर्यंत असं कधी झालं नाही हो, आतापर्यंत कधीच असं झालं नाही, पण आता असं का व्हायला लागलंय? त्याचं कारण आतापर्यंत आम्ही अभिज्ञ होतो. हे लोक सांगतात गावागावात लोक नोटीस स्वीकारायला तयार आहेत, जमीन द्यायला तयार आहेत, पॅकेज द्यायला तयार आहेत. जर तुम्ही लोक कोलझडीचे लोक जर गेले नसतात प्रांत ऑफिसला तर कदाचित आज तुमच्या घरामध्ये छोट कवडी मोलाचं पॅकेज पोचलं असतं आणि भूसंपादनाला सुरुवात झालीये. पण काय बघा निसर्गाचा नियम की त्यावेळेस आपण अभ्यास केला, सन्माननीय asim sarode साहेबांना भेटलो आणि साहेबांनी सांगितलं मी येतो, कायद्याच्या चौकटीत आपण बोलू, कायद्याच्या चौकटीत जे काही लागेल ते आपण आपल्या समाजासाठी उभं करू. तुम्हाला कल्पना आहे, तुम्ही मीडियावर त्यांना पाहता, asim sarode साहेबांना त्यांचा वेळ एवढा महत्वाचा आहे, म्हणजे ते इथपर्यंत पोहोचेपर्यंत आम्हाला कणकण होती की साहेब यावेत, पण ज्या पद्धतीनं पन्हाळगडावरनं विशालगडावर शिवाजी महाराज पोहोचले त्या पद्धतीनं पुण्याच्या शिवनेरीमधून त्या रत्नागिरीच्या गडावर जयगडवरती आमचे asim sarode साहेब आले.
मी त्यांच्या अंतःकरणातून, ह्या हृदयातून मी त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमाचं संपूर्ण संयोजन, आयोजन हे प्रथमेश गावंड साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सर्वांनी प्रामाणिकपणे केलंय. बघा, लक्षात घ्या, शिवाजी महाराजांना वाचवण्यासाठी अनेक मावले उभे राहिले तेव्हा रयतेचं राज्य निर्माण झालं. आज जर तुम्हाला वाटत असेल की या आपल्या भागात आपलं राज्य अबाधित व्हावं, कालच देवेंद्र फडणवीस साहेब म्हटले की आता कोकणामध्ये इन्व्हेस्टर लोक जास्त प्रमाणात इन्व्हेस्ट करत आहेत. मग अजितदादा पवार असे म्हटले की इन्व्हेस्टर लोकांचा कल हा आता बारामती, पुणा आणि आता या भागातला न दिसता कोकणातला दिसत आहे. म्हणून कालच्या विधिमंडळात ते काय म्हणतात, 3 ट्रिलियन इकॉनॉमी ही कोकणातून होणार आहे. 3 ट्रिलियन इकॉनॉमी म्हणजे कळतं का? मोजता येणार नाही. अदानी, अंबानी, बाटा अशा मोठमोठ्या उद्योजकांना इथल्या MIDCच्या नावाखाली जमिनी काढायच्या आणि त्यांना देवाच्या आणि आपल्या पोरांना फक्त वॉचमॅन करायचा, नाही तर भांडी घासण्याच्या कामाचं करायचं. हे ह्यांचं धोरण रोजगाराचं आहे का? लाज वाटायला पाहिजे. प्रतिनिधी पूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही बोलतोय आज अभिमानानं की बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेच्या 16(4) 15(4) कलमानं आम्हाला रिझर्वेशन, एज्युकेशन, रिझर्वेशन सर्व्हिस म्हणजे नोकरी दिली, शिक्षण दिलं, 340 आम्हाला प्रतिनिधित्व दिलं, 341 42 अतिमागासला दिलं, प्रत्येकाला दिलंय, फक्त त्याला माहिती नाही. इथून पुढे आपण ह्याच पद्धतीनं आपल्या हक्काची जागृतीची ही मशाल अशाच पद्धतीनं तेवत ठेवू आणि येत्या कालामध्ये रोजगाराच्या नावाखाली जी जमीन चालले ती थांबवण्याचा प्रयत्न करू. ह्यांना रोजगार नाही तर भूमिपुत्रांचा भकास करायचा आहे. जर कधी नेते मंडळी आली तर प्रश्न करा त्या उरणकरांचा, पनवेलकरांचा, सर्व रिक्षावाले आता तिथले आगरी कोळी asim sarode साहेब, आज सर्व आगरी कोळी रिक्षावाले आहेत ज्यांच्या जमिनी घेतल्या, आज तिथले सर्व प्रतिनिधी हे रिक्षा चालवतायत. मग त्यांना किती रोजगार दिला सिडको आणून, त्यांना किती रोजगार दिला MMRD आणून, त्यांना किती रोजगार दिला कॅरिडॉर आणून. आमच्या इथे आज सुपीक जागा आहे, कोळी बांधवांची मच्छीमारी बंद केली यांनी. आज अनेक ठिकाणचा रोजगार हा बंदीच्या मार्गावरती आहे. आपली सुपीक शेती टिकली पाहिजे, सुपीक शेती वाचली पाहिजे, सुपीक शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. यासाठी एकमताने जोरात मला वाटतंय ज्याला वाटतं ही MIDC रद्द झाली पाहिजे त्यांनी सर्वांनी एकदा म्हटलं पाहिजे, MIDC चा निषेध असो, MIDC चा, MIDC चा. आम्ही MIDC चं स्वागत करत आणि 35 लोक आमचे प्रतिनिधी, जोरात 35 लोक आमचे प्रतिनिधी म्हणजे आमची जमीन असेल तर शिवाजी महाराज म्हटले वाचवा आणि टिकवा. मग आपण पण म्हणायला पाहिजे, अरे जमीन आमच्या हक्काची, जोरात जोरात जमीन आमच्या हक्काची.
अरे जमीन आमच्या हक्काची.
मी सन्माननीय asim sarode साहेब, शिवसेना तालुका जिल्ह्याचे तालुक्याचे पण पदाधिकारी, मला वाटतं बेटकर साहेब इथं आलेत, तालुक्याचे पदाधिकारी प्रमुख आणि जिल्ह्याचे सुद्धा बेटकर साहेब जिल्हा संपर्क प्रमुख आणि सर्वच कमिटी आणि खास करून प्रथमेश दादा गवाणकर यांच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी संधी उपलब्ध झाली मार्गदर्शन करण्याची. आणि गेली 20-25 दिवस आपण फिरून अगदी शेवटच्या क्षणापर्यंत हे काम करत राहिलात, त्याबद्दल धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.